नमस्कार मित्रांनो, आपण साडेसात एच पीचं खामखेडा या ठिकाणी महावितरण अंतर्गत सोलार पंप फिट केलेला आहे. आता आपण या पंपाचं पाणी किती आहे आणि कंट्रोलर कसं आहे हे सर्व गोष्टी बघून घेऊया आणि याबद्दल या या संदर्भात शेतकऱ्याचा काय अनुभव आहे याबद्दलही बघून बोलूया. नऊ एकूण साडेसातसाठी आपण तेरा पाट्या दिलेल्या आहेत, त्याबद्दल आपण बघूया.
हा, तू बोल ना मला मी मी
कोणती कंपनी आहे?
स्कॅन कंपनीचा पंप आहे. एका एक महिन्यापूर्वी अर्ज केला होता.
कधी कधी अर्ज केला होता? पंप मटेरियल किती दिवस दिलं तुम्हाला त्यांना?
आठ दिवसात मटेरियल दिलं त्यानं आता मागून मागून.
हां, पाणी कसं वाटलं तुम्हाला?
पाणी चांगलं वापरायला.
एक नंबर आहे का?
हो, घ्याव घ्याव लोकांनी घ्याव.
बाकी लोकांनी घ्यावं का नाही घ्यावं? बिनफिकीर ना?
हो.
चालतं.
पंचवीस एकर भिजू पंचवीस.
तेरा. काय तीस? हा तीस.
नवजाला याला ते मागून नाही देता का ताई नवजाला.
नाही, आहे आपल्याकडे नऊ झाले.
हा.
आहे आपल्याकडे वीस नऊ आपल्याकडे.
मला ते मोठ
अरे शिल्लक मारा ते
हा.
बोल.
हाव. पाय इकडं.